निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. कणकवली विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितेश राणे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून देवगड जामसंडे शहर भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने शहर अध्यक्ष दयानंद पाटील यांच्या संकल्पनेतून MRRVV कंपनीमध्ये सेवा बजावणारे कर्मचारी वायरमन यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने त्यांना प्रधानमंत्री सुरक्षा विमा अपघात विमा योजनेचा लाभ देण्यात आला. तसेच पावसाळी हंगामात आवश्यक असलेले रेनकोटचे वाटप करण्यात.
कणकवली विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार तरुण तडफदार नितेशजी राणे यांचा वाढदिवस आहे आणि सगळे भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते अत्यंत उत्साहात हा वाढदिवस साजरा करणार आहेत. खरं म्हणजे आमदार इथे येणार होते, पण त्यांना मुंबईत जायचं असल्यामुळे मग हा कार्यकर्ते फार सगळा वाढदिवस साजरा करतायत. आणि ह्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक चांगला उपक्रम या भारतीय युवा मोर्चाचे आता दया पाटील आहे, वैभव आहेत आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी ठरवलं की तिथल्या कर्मचाऱ्यांना, वीज मंडळाचे जे कर्मचारी आहेत, जे उन्हा पावसात खांबावर चढून काम करत असतात, त्यांना एक योग्य भेट म्हणजे त्यांना रेनकोट हा आज इथे प्रदान केलेली यांनी, त्याच्याबद्दल ते सांगतील. आणि दुसरं म्हणजे त्यांचं काम हे जोखमीचं असतं आणि त्यामुळे सुद्धा त्यांचा विमा, अपघाती विमा हाही उतरण्यासाठी त्यांनी त्यांचं उतरवलेलं आहे. त्याबद्दल भारतीय जनता युवा मोर्चाचे देवगडचे युनिट आणि सगळे कार्यकर्ते यांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो आणि आमदारांना खूप खूप शुभेच्छा देतो.
युवा मोर्चाने एक त्यांच्याच मार्गदर्शनाखाली एक कार्यक्रम नियोजित केला होता की जे आता आपण सर्वजण अनुभवतात की MSEBचे वायरमन जे सर्वजण आहेत ते अत्यंत जोखमीचं काम करत असतात खरं तर. तर त्यांच्या हिशोबाने म्हणजे त्या हिशोबाने आज आपण त्यांना एकतर रेनकोट वाटप आणि तसेच एक पोस्टांतर्गत जो आपला प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना जी एक शासनाची एक योजना आहे त्या अंतर्गत त्यांचे आपण ॲक्सिडेंटल इन्शुरन्स 2 लाखापर्यंतचे ते आज आपण 10 वायरमनांचे आज आपण इथे उतरवलेले आहेत. एक नेहमी आम्ही ठरवतो की आमदार नितेश राणे साहेबांचा वाढदिवस हा कोणत्या ना कोणत्या मार्गे जनहिताचा असावा. त्याच हिशोबाने आज हा एक उपक्रम आम्ही आज इथे राबवलेला आहे. त्यासाठी सन्माननीय माजी आमदार अजितराव गोगटे साहेब, आमचे किंजवडेकर साहेब, तसेच आमचे देवगड जामसंडे शहराचे सर्व पदाधिकारी, तसेच या उपक्रमात माझ्याबरोबर जे आमचे वैभव करंगुटकर, या दोघांनी आम्ही हे ठरवला हा खरं तर उपक्रम आणि आज त्याचा एक इथे आज कार्यक्रम हा आपण इथे संपन्न झालेला आहे.
नितेशजी राणे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना आमच्या Live स्टाफतर्फे शुभेच्छा वाढदिवसाच्या आणि त्यांनी आमचा 2 लाखाचा विमा उतरवला आणि आम्हाला छोटीशी भेट वस्तू दिली, त्याबद्दल त्यांचे आम्ही आभारी आहोत.
Sai Computer Sales and Service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ ॲज पर व्हॅल्युएशन. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, UPS सारख्या इतर वस्तू सुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्री चाळ, room number 2, near Royal Bakery and Annapurna Kirana Store, College Road, Devgad 416613. Mobile 7420036266. WhatsApp number 7420036266.